जळगाव विमानतळावर न्यू फ्लाईंग ट्रेनिंग इन्स्टिट्यूट प्रशिक्षण संस्थेच्या माध्यमातून विमान प्रशिक्षण दिले जाते. बुधवारी दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास प्रशिक्षणासाठी वापरले जाणारे VTLAY हे विमान धावपट्टीवरून उड्डाण घेत असताना विमानाच्या पुढील बाजूला असलेला लँडिंग गिअर निखळल्याने हे विमान धावपट्टीवर आदळले. 20 ते 30 फूट अंतरापर्यंत विमान घसरत गेले. या घटनेमुळे विमानतळावरील सुरक्षा यंत्रणांची एकच धावपळ उडाली. या घटनेत विमानातील प्रशिक्षणार्थी पायलट सुखरूप असल्याचे समजते. संदीपाल वानखेडे, जनसंवाद न्यूज, जळगाव.
जळगावचे जो विमानतळ आहे त्या ठिकाणी आपलं ट्रेनिंग जे पायलट्स असतो त्या ठिकाणी ट्रेनिंग स्कूल वन आहे. आज दुपारी सुमारे 1 वाजून 45 मिनिटांना ज्यावेळ एक ट्रेनिंग पायलट आणि त्यांचे जे इन्स्ट्रक्टर आहे ते ट्रेनिंग विमानाला घेऊन ते जात होते, तिथे रनवेवर ते त्यांचा जो विमान आहे ते स्किड झालं. ही अत्यंत लहान घटना त्या ठिकाणी झाली आणि त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची इंजुरीज म्हणजे अगदी स्क्रॅच पण नाही झाली आणि कुठल्याही फर्स्ट एड बॉक्सचा पण वापर करण्याची वेळ आलेली नाही. विमानाला जो मायनर त्याच्यामध्ये जो डॅमेज झालेला आहे, म्हणजे स्क्रॅचेससारखा डॅमेज झालेला आहे, ते इमिडिएटली दुरुस्त करण्यात आली आणि त्याच्यानंतर त्याचा पुनर्वापर पण सुरू झालेला आहे. या प्रकरणाची परिपूर्ण माहिती डायरेक्टर जनरल सिव्हिल एव्हिएशन DGCAला पाठवण्यात पण आलेली आहे आणि विमान सेवामध्ये जळगाव जिल्ह्याच्या जो जळगावचे जे विमानतळ आहे त्या ठिकाणी विमान सेवामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण या कुठल्याही प्रकारची बाधा ते निर्माण झालेली नाही. कुठल्याही प्रकारची मायनर इंजुरीज पण झालेली नाही, सगळेजण सेफ आहे आणि कुठल्याही प्रकारची अफवा या संदर्भात अजिबात पसरू नका ही माझी आपल्याला विनंती.